नांदेडमध्ये बंजारा समाजाच्या ST आरक्षणासाठी भव्य महा एल्गार मोर्चा. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST आरक्षण मिळावं या मागणीसाठी नांदेड शहरात भव्य आरक्षण महा एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. हा मोर्चा नवीन मोंढा कृषी उत्पन्न बाजार समिती मैदान येथून निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चात समाज बांधवांनी संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमा, झेंडे, आकर्षक बंजारा नृत्य तसेच ढोलताशांच्या गजरात मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. विविध घोषणांनी परिसर दुमदुमला. मोर्चात जिल्हाभरातून आलेल्या लाखोंच्या संख्येनं बंजारा समाज बांधव सहभागी झाले होते. यामुळे नांदेड शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीही झाली. मोर्चा संपल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आले. त्यामध्ये पुढील मुद्दे मांडण्यात आले. न्यायमूर्ती बापट आयोग 2004 यांच्या अहवालानुसार विमुक्त जातींना ST मध्ये समाविष्ट करण्याची शिफारस. 1871 व 1931च्या जनगणनेत बंजारा समाजाची नोंद स्वतंत्र आदिवासी समाज म्हणून. इथाते आयोग 2014 सामाजिक आर्थिक सर्वेक्षणानुसार बंजारा समाज ST आरक्षणासाठी पात्र असल्याचे ठोस पुरावे. या सर्व शिफारशी व पुराव्यांच्या आधारे बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं अशी ठाम मागणी समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. DSP news live, Nanded उपजिल्हा प्रतिनिधी शैलेश मोरे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.